आहे. आमचे मार्गदर्शक पप्पा आणि आमचे मार्गदर्शक आत्रे सर. माझ्या पहिल्या पुस्तकांची सुरुवात ही आत्रे सरांच्या शुभ आशीर्वादानं झाली आणि तिथून आजपर्यंतचा माझा हा प्रवास इथपर्यंत आला. खरं तर मी साहित्यिक, मुळात एका खेड्यातल्या शेतकऱ्याचा मुलगा, प्राथमिक शिक्षक म्हणून परांडा तालुक्यामध्ये काम करतो आणि कुठलीही पार्श्वभूमी मला नव्हती, पण मला आज जो माझा सन्मान या ठिकाणी झाला तो माझा सन्मान नसून खऱ्या अर्थानं माझे मित्र Sanjay Dhongade यांचा सन्मान आहे. कारण मला साहित्यिक त्यांनीच बनवले. मला शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांनी ग्रॅ ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन घ्यायला लावलं, सगळी पुस्तकं उपलब्ध करून दिली आणि प्रत्येक वेळी लिहिण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. आज माझी जवळपास आठ पुस्तकं प्रकाशित आहेत. बालकथा संग्रह आहेत, कविता संग्रह आहेत, नाटिका संग्रह आहेत आणि महाराष्ट्र शासनातर्फे सिंगापूर अभ्यास दौऱ्याला देखील आम्ही सर आणि आम्ही जाऊन आलेलो आहोत. पाठ्यपुस्तक मंडळाचं सदस्य म्हणून मी काम केलेलं आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या भूगोलचं सदस्य म्हणून देखील मी काम केलेलं आहे. अनेक पुस्तकांचं समीक्षणही मी केलेलं आहे. आपण या ठिकाणी मला बोलावलं आणि हां, आज या ठिकाणी माझा जो सन्मान झालेला आहे तो माझा बालकथा संग्रह आहे आनंदी आनंदगडे. त्यातली पहिलीच कथा आहे खरा देव. ही खरा देव ही कथा कर्नाटक राज्याच्या पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता आठवीच्या मुलांसाठी त्या ठिकाणी मराठी तृतीय भाषा म्हणून शिकवली जाते आणि त्या मुलांसाठी माझ्या खरा देव या कथेची निवड झालेली आहे. वास्तविक पाहता तिकडं कुठलीही पार्श्वभूमी किंवा कुठलीही ओळख पाळख नसताना बालभारतीच्या किशोर मासिकातून माझ्या काही कथा प्रकाशित झालेल्या होत्या आणि तिथल्या एका लहान छोट्याशा मुलीनं माझी ती कथा अगदी चौथीच्या मुलीनं ती वाचली, तिचं यूट्यूबचं रेकॉर्डिंग केलं आणि मला पाठवली. त्यानंतर मला तिचं खूप कौतुक वाटलं आणि म्हणून मी तिला माझा बालकथा संग्रह पाठवला. तो बालकथा संग्रह तिथल्या काही जे समितीमध्ये सदस्य होते त्यांच्या वाचनात आला आणि त्यांनी माझी कथा ती निवडली. असा माझ्या कथेचा प्रवास झालेला आहे. तर आपल्या धाराशिवकरांच्या प्रेमामुळं आणि आमच्या बाप्पासारखे आत्रे सरांसारखे मार्गदर्शक मला मिळालेले आहेत, त्यामुळं माझा इथपर्यंतचा प्रवास झालेला आहे. तर माझा या ठिकाणी आपण बोलावलं, यथोचित अशा प्रकारचा सन्मान केला.